देशामध्ये ज्या माणसांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, तो जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी मूकनायक या वृत्तपत्राचं मोठं योगदान आहे. आणि मुक्या लोकांचा नायक म्हणजे ज्या लोकांना बोलण्याचा अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही, लिखाणाचा अधिकार नाही, आपलं मत मांडण्याचा अधिकार नाही, जगण्याचा अधिकार नाही, इव्हन सार्वजनिक तयार पाणी पिण्याचाही अधिकार नव्हता, त्या लोकांचा आवाज म्हणून, नायक म्हणून त्या वृत्तपत्रानं काम केलं. या वृत्तपत्राच्या परिसंवादात मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल मी धन्य आहे आणि खूप खूप आभार मानतो मूकनायक प्रतिष्ठानचे का त्यांनी मला बोलावलं. आणि हा परिसंवाद असाच कायम राहावा, चांगले चांगले वक्ते या कार्यक्रमात बोलवावे दरवर्षी आणि लोकांना वैचारिक जेवण देण्याचं काम ठीक आहे या कार्यक्रमातून करावं, अशाच मी शुभेच्छा या मूकनायक प्रतिष्ठानाला या निमित्ताने देतो. धन्यवाद.
सर, आता सध्या बुद्धगयाचा लढा चालू आहे, त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाने कब्जा केलेला आहे, त्याच्यावर काय तुमचं म्हणणं आहे?
अ, त्याच्यावर बोलणार होतो मी, पण वेळ कमी पडला, बऱ्याचशा भाषणात बोललो.
हा, दोन मिनिटात, दोन मिनिटात.
ठीक आहे, तो एक सरळ सरळ अतिरेक आहे. आणि मुस्लिम धर्माच्या जे काही मस्जिदी आहे त्याच्यावर मुस्लिमांच्या संस्था आहे, हिंदूंचे मंदिर आहे हिंदूंचे आहे, जैनांचे मंदिर आहे जैनांचे संस्था आहे, बॉडी आहे. तर गौतम बुद्धाचे जे काही स्थळ आहे, सारनाथ आहे, लुंबिनी आहे, त्याच्यानंतर आता हे जे आंदोलन चालू आहे बोधिगयाचं, तर जिथं गौतम बुद्धांना ज्ञान प्रदान झालं अशा ठिकाणी डायरेक्ट बोधिगया मंदिर ट्रस्ट कायदा करून तिथे म्हणते काय नऊ जणांची बॉडी राहील, त्याच्यातले चार हिंदू राहील, अध्यक्ष कलेक्टर राहील, तर तो हिंदूच पाहिजे, हिंदू नसेल तर त्या चार हिंदूपैकी एक राहील. मग जिथं गौतम बुद्धाचं श्रद्धास्थान असताना तिथं हिंदूंचा अतिरेक का, हा माझा स्पष्ट स्पष्ट प्रश्न आहे. तो कायदा बदलायला पाहिजे आणि ती ट्रस्ट सर्वस्वी आहे, ठीक आहे, बुद्धिस्ट लोकांच्या हातात द्यायला पाहिजे. त्या कायद्यामध्ये बदल करायला पाहिजे किंवा तो कायदा कॅन्सल करून नव्यानं कायदा करायला पाहिजे आणि तिथं अशी कमिटी नेमायला पाहिजे जे स खरंच ठीक आहे गौतम बुद्धाला मानणारे आहे आणि गौतम बुद्धाचे अनुयायी आहे आणि जे ठीक आहे बुद्धिस्ट आहे, ठीक आहे, तिथं हिंदूंचा अतिरेक असू नये. कारण ते सरळ गौतम बुद्धाच्या मूर्ता ह्या ठीक आहे ही शंकरजीची मूर्त आहे, ही कौरवाची मूर्त आहे, ही पांडवाची मूर्त आहे अशा सांगतात. आणि बाहेरचे बरेचशा देशातले लोक ते बघून काय मॅसेज घेऊन जाते, ठीक आहे, तर चुकीचा मॅसेज घेऊन जाते आणि हा चुकीचा मॅसेज या देशातून जात असत तर ठीक आहे.
तिथं कर्मकांड पण के- सध्या चालू आहे.
हो, कर्मकांड पण चालू आहे ना, ते सगळं बंद होईल जेव्हा ते बुद्धिस्ट लोकांच्या हातात येईल तेव्हा ते सर्व बंद होईल आणि ते बंद व्हायला पाहिजे, हे गरजेचं आहे सगळं.